कोपरगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांची अहिल्यानगर जिल्हा बाहेर नाशिक ग्रामीण येथे बदली करण्यात आली असून बदलीचे आदेश नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांनी 30 मे रोजी काढले आहेत. पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनी काही दिवसांपूर्वी वरिष्ठांकडे नाशिक ग्रामीण येथे बदलीसाठी विनंती अर्ज केला होता. त्यानंतर IG Dattatray Karale यांनी परिक्षेत्रामधील 12 पोलीस निरीक्षकांच्या बदल्या केल्या असून यामध्ये भगवान मथुरेंचाही समावेश आहे. बदलीच्या ठिकाणी तात्काळ हजर होण्याचे आदेश देण्यात आले असून सध्या तरी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात कोणाचीही नियुक्ती झाली नाही. मात्र अहिल्यानगरचे नूतन पोलीस अधीक्षक जिल्हा अंतर्गत बदल्यांच्या वेळी कोपरगाव शहर पोलीस ठाण्याची जबाबदारी कोणावर सोपवणार याकडे कोपरगाववासियांचे लक्ष लागून आहे. पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांची ऑगस्ट 2024मध्ये बदली झाल्यानंतर त्यांच्या जागी भगवान मथुरे यांची नियुक्ती करण्यात आली होती. 9 महिन्यांच्या कार्यकाळात भगवान मथुरे यांनी कोपरगाव शहरात चांगल्या पद्धतीने कामकाज करत अनेक गुन्हे उघडकीस आणले. कोपरगाव शहरात वारंवार कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत असल्याने तत्कालीन पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी भगवान मथुरे यांच्या खांद्यावरती कोपरगाव शहराची कायदा व सुव्यवस्थेची जबाबदारी टाकली होती. ती मथुरे यांनी चांगल्या पद्धतीने पार पाडली. पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या बदलीनंतर कोपरगाव शहर पोलीस ठाण्यामध्ये खमक्या पोलीस निरीक्षकांची नियुक्ती करावी अशीच अपेक्षा शहरवासी व्यक्त करीत आहे.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.